नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता आपला हा अर्धबंदिस्त शेळीपालनgoatfarm. अर्धबंदिस्त म्हणजे एक वेळ चरायला सोडणे आणि एक वेळ गोठ्यामध्येच ठेवतो, जागेवरती चारा घालतो. तर आजचा आपला विषय आहे मेलचं वजन कशा प्रकारे वाढवलं पाहिजे, वजन वाढ कशी झाली पाहिजे, त्यांना काय खुराक दिला पाहिजे, किती दिवसामध्ये त्यांचं वजन वाढ झालं पाहिजे, या संदर्भातली सर्व माहिती देणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवट बघा. खूप चांगली सुंदर अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळून जाईल. आणि आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. तर हे बघू शकता आपले 5-6 बिटलचे मेल आहेत. तर मित्रांनो यांच्या आता हे एक वर्षाचे मेल झाले ते. तर खूप जणांच्या कमेंट येतात की तुमचे मेल एवढे सुदृढ दिसतात, त्यांच्या अंगावरती चमक खूप दिसते आणि क्वालिटी खूप चांगली आहे, तर तुम्ही नेमकं खुराकाचं नियोजन वगैरे कसं असतं तुमचं, अशा पद्धतीच्या खूप कमेंट येतात. तर त्या कमेंटला उत्तर म्हणून ह्या व्हिडिओमधून आपण देणार आहे. तर मित्रांनो बघा, यांच्या तब्येती अशा चांगल्या राहण्यामागचं एकच रहस्य आणि ते म्हणजे खुराक. तर मित्रांनो यांना आपण खुराकाचं नियोजन असं असतं, आपण यांना गहू चारतो. सकाळच्या पारी दिनक्रम सांगतो. तर गहू आपण असे कोरडे गहू न चारता त्यांना मी भिजून गहू चारतो. भिजून गहू कसे चारायचे तुम्हाला सांगतो. एक दिवस आणि एक रात्र पूर्ण ते गहू पाण्यामध्ये भिजू घालायचे. दुसऱ्या दिवशी ते गहू पाण्यातून बाहेर काढायचे, स्वच्छ चांगले धुवून काढायचे आणि एखाद्या बारदाण्याच्या गोणपाटामध्ये बांधून ठेवायचे. आणि बांधून ठेवल्याच्या नंतर एक दिवस आणि एक रात्र पूर्ण ते गहू बांधून ठेवायचे. आणि बांधून ठेवल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी ते गहू खोलायचे आणि जे तुमचे मेल आहेत, जे पिल्ले असतील, त्या प्रत्येकाला पावशेरच्या माना किंवा पावशेरपेक्षा थोडं जास्त गहू प्रत्येक मेलला दर दिवस सकाळच्या बारी द्यायचं. तर ते असं का, तर जे भिजलेले गहू असतात ते गहू चिकावरती आलेले असतात आणि चिकावरती आलेले गहू तुम्हाला तर माहितीच आहे, खूप पौष्टिक आणि खूप चांगले असतात. काय होतं, आपण बघा जेव्हा पैलवानाला गव्हाचा चीक करून देतो आणि गव्हाचा चीक कसा त्या पैलवानाला मानवतो तशाच पद्धतीनं आपले जे मेल आहेत, पिल्ले आहेत त्यांना ते गहू मानवतात. तर तुम्ही म्हणताल मग कोरड्या गव्हाने काय होतं आहे? तर मित्रांनो, कोरड्या गव्हाने काय होतं आहे, जे गहू आपले मेल शेळ्या पिल्ले खातात त्याची पचनशक्ती ही चांगल्या प्रकारची होत नाही. बहुतांश प्रकारे ते गहू आपल्या शेळ्यांच्या पिल्ल्यांच्या लेंड्यावाट वापस मागे येतात. तुम्ही चांगली चौकशी करून बघा. तुम्ही जर तुमच्या शेळ्यांना पिल्ल्यांना जर गहू देत असेल तर बारीक चौकशी करा, त्या लेंडी फोडून बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला असे बारीक बारीक गहू नक्कीच बाहेर पडलेले दिसतील. तर त्याचं ते कारण आहे, कारण गहू एकदा शेळीने पिल्लेनी खाल्ल्याच्या नंतर पोटामध्ये त्याला भिजायला आणि परत ते पोटामध्ये भिजल्याच्या नंतर फुगतं आणि मग त्याची पचनक्रिया होते. तर हे काय होतं, नुसतेच गहू खाल्ल्यामुळं त्याची पचनक्रिया ते भिजत नाही, चांगली पचनक्रिया होत नाही आणि तसेच ते लेंड्यामध्ये मागे येतात. काही वेळेस रोहंत केला जात नाही आणि मग रोहंत जर चांगला जर त्या शेळ्याचा पिल्ल्यांचा किंवा मेलचा झाला नाही तर ते गहू तसेच मागे येतात. आणि त्यासाठी जर भिजवलेले जर गहू चारले तर ते काय होतं, गहू अगोदरच भिजवलेले असतात त्याला खूप, आणि एक दिवस आपण फडक्यात बांधून ठेवलेले असल्यामुळे त्याला खूप छान असे सुंदर कोंब येतात आणि ते कोंब आलेले गहू म्हणजे पूर्ण भिजलेले असतात, पूर्ण चिकावरती आलेला गहू असतो तो. आणि ते जर गहू जर तुम्ही तुमच्या पिल्लांना, शेळ्यांना, मेलला, बिट्टलला किंवा आणखीन कोणत्या जातीचे पिल्ले असतील त्यांना जर तुम्ही जर चारला तर तुम्हाला सांगतो खूप मानवतात. तर त्याचंच हे ज्वलंत उदाहरण आहे. आपले हे मेलच्या अंगावरती जी चमक दिसते, जे हे मेल आपले दिसतात त्यांना आपला हाच खुराक असतो गव्हाचा. तर मी काय करतो, एक टाईम गव्हाचा खुराक देतो. आणि मित्रांनो, फक्त हा सांगितलेला प्रयोग फक्त एक महिनाभर करून बघायचा आहे. तुमच्याकडे जर समजा एखादा मेल असेल तर त्या मेलवरती एक महिनाभर तो उपचार तुम्ही करून बघा, त्या गव्हाचा तो उपयोग करून बघा. महिनाभर त्याला फक्त भिजवून गहू चारायचे, कोंब आलेले, एक जसं त्याची पचनशक्ती असेल तशा पद्धतीने चारा, जसा तुमचा मेल असेल तशा पद्धतीने चारा. तुम्हाला सांगतो, तुमची जर एक महिन्यामध्ये जर नाही अशी क्वालिटी आली तर आपण बोलन ती किंमत का पैन तुमच्यासमोर लावू शकतो. तर हे माझं ज्वलंत उदाहरण आहे मित्रांनो. हे माझं गहू चारतो मी आणि म्हणूनच ही चमक आणि हे दिसतं. तर दुसरा खुराक मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये एक वेळेला तुम्ही गहू दिलं तर एक वेळेस तुम्ही खपरी पेंड देऊ शकता. खपरी पेंड म्हणजे आपली शेंगदाणा पेंड, ती शेंगदाणा पेंड एक टायमाला द्या मेलला आणि गहू एक टायमाला द्या. एक महिन्यामध्ये जर तुमच्या मेलचं वजन 100% थोडंफार तरी वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि हा माझा अनुभव आहे मित्रांनो.
तर आता हे माझे एक वर्षाचे मेल झाले, यांना एक टायमाला मी गहू देतो, एक टायमाला पेंड देतो. तर यांना दुसरा पण खुराक आहे, नुसता गहून पेंडचे असं नाही, तर यांना मी सोयाबीन पण देतो आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असे मेल क्वालिटीचे जर असतील तर तुम्हीसुद्धा त्यांना सोयाबीन देऊ शकता. सोयाबीन द्या, काही द्या, ही अशी तुम्हाला त्यांच्या अंगावरती चकाकी आणि चमचमीत दिसणार आहे. तर मित्रांनो, असे जर मेल पालन जर आपण केलं, आता हे एक वर्षाचे मेल झालेले आहेत आणि अजून एक 5-6 महिने जर मी याला सांभाळले तर माझे 25-25, 30-30 हजाराचा एक एक मेल होणार आहे. तर अशा पद्धतीचं जर तुम्ही चारा व्यवस्थापन जर केलं तर 100% तुम्हाला सांगतो तुम्ही त्या व्यवसायामध्ये सक्सेस होऊ शकता. तर अशी क्वालिटी करायची म्हणजेच मी सांगितलेला प्रयोग करा, गहू भिजून चारा आणि एक टायमाला गहू भिजून चारा, एक टायमाला खपरी पेंड द्या. त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला सांगतो त्यांना सोयाबीन द्या आणि हे सांगितलेले एवढे खुराक तुम्ही द्या. तुम्हाला सांगतो तुमच्या मेलची तब्येत सुधारण्यासाठी एक महिना काफी आहे. एक महिन्यातच तुम्हाला त्या मेलची चांगल्या प्रकारची सुधारणा झालेली नक्कीच दिसेल. तर असं ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगण्यासारखं आहे. तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे आपल्या मेलची क्वालिटी कशी आहे आणि मी सांगितलेला हा खुराक नियोजन कसं वाटतंय तुम्हाला. तर गव्हाचा सांगितलेला प्रयोग नक्की सर्वांनी राबवून बघा, 100% तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवेल आणि तो फरक मला पण जाणवलेला आहे. तर असो ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करायचा आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ माहितीचे येणार आहे, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. म्हणजे काय होईल, तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती सुरुवातीला व्हिडिओ टाकल्याबरोबर लगेच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येईल. तर ठीक आहे, असो, माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.